मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण एखादी दृश्य बघतो ज्याच्यामध्ये दुर्घटना ही झालेली आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे आणि जेव्हाही आपण बघतो तर नक्कीच आपल्या मनामध्ये खूप सारे विचार त्याचेच त्याचे येत राहतात आणि एवढ्या वारंवार पद्धतीने तेच ते विचार आपल्यात येत राहतात की अशा वेळी अस्थिर झाल्यासारखे आपल्याला वाटते आणि आपल्याही संदर्भाने ती गोष्ट घडून येईल की काय अशी सुद्धा अस्थिरता, असे सुद्धा विचलन आपल्यात निर्माण होते आणि याचा त्रास मग आपल्याला व्हायला लागतो. समोर दृश्य आहे की आजूबाजूची व्यक्ती मरण पावलेली आहे आणि तेच दृश्य मग आठवून आठवून आपल्यात खूप सारा गोंधळ निर्माण होतो. तो विचार आपल्या मनातून निघत नाही. एखादा व्यक्ती खूप बोचणारे शब्द आपल्याला बोलतो आणि मग तोच तो विचार वारंवार आपण करत जातो आणि त्याचा त्रास व्हायला लागतो. मित्रांनो, हे कशामुळे होते? तर एकदा आपण तो त्रस्त झाल्याचा विचार करतो आणि जेव्हाही तो वारंवार तसाच व्हायला लागतो तर मग आपण त्यातून त्रस्त होतो. तर अशा त्रस्त झालेल्या विचारामधून आपण बाहेर पडणं कसं शिकलो पाहिजे किंवा काय उपाय करावा? तर दोन माध्यमाने आपण त्याच्यावर उपाय करू शकतो. एकतर अशा पद्धतीचे विचार येत आहे तर आपण ध्यानधारणेचा, मनाला एकाग्र करण्याचा विचार केला पाहिजे. त्यावेळेस अशी स्थिती निर्माण केली पाहिजे की जेव्हाही पहिला विचार तो येतो आहे आणि आपल्याला वाटतं आहे की थांबायला पाहिजे, तर नक्कीच आपण आपल्या श्वासावर काही मिनिटपर्यंत काम करणं सुरू केलं पाहिजे. म्हणजे मनाला त्या श्वासाचं काम दिलं पाहिजे. श्वासावर मन एकाग्र करणं आपण शिकलो पाहिजे. हा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय यावरती असा आहे की जेव्हाही एखादा विचार त्रस्त करणारा आपल्यात वारंवार निर्माण होतो आहे किंवा पहिल्यांदाच आला आहे, दुसऱ्यांदा आला आहे आणि तो आपल्याला थांबवायचा आहे, तर लगेच आपण आपल्या आवडीच्या कामात स्वतःला गुंतवलं पाहिजे, जेणेकरून मन आणि शरीर त्यात गुंतेल आणि जो त्रस्त करणारा विचार आहे त्याला आपण बाहेर ठेवू शकू. मित्रांनो, नक्कीच हे प्रॅक्टिकल दोन्ही उपाय आहे ते करून बघा, नक्कीच यातून चांगला रिझल्ट येईल. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.